नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 5 जुलै वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. याला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. आषाढ एकादशीच्या अगोदर ही ज्येष्ठ अमावस्या येत असते. अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षात अमावस्या तिथी येते आणि ही जी नवीन वर्षात पहिली अमावस्या कधी आहे आणि त्याचे महत्त्व काय आहे. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये पौर्णिमा तिथी तर कृष्ण पक्षामध्ये अमावस्या तिथी येत असते. या तिथीचे खास महत्त्व आहे. अमावस्या हा हिंदू धर्मग्रंथामध्ये पूर्वजांना समर्पित एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी पितरांना दान करणे आणि पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे उत्तम मानले गेलेले आहे. अमावस्येच्या दिवशी दानधर्म केल्याने आपल्याला मोक्ष प्राप्त मिळत असते आणि आपले जे पितर आहे ते शांत होत असतात. आपल्या पितरांना याचा आशीर्वाद प्राप्त होत असतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये कोणतेही संकट विघ्न येत नाही. या दिवशी गरीब व गरजू व्यक्तींना अन्नदान नक्की करावे. याशिवाय पिंडदान केल्याने कुंडलीतील पितृदोष दूर होतो. तसेच पितृस्तोत्र व पितृकवच पठण नक्की करावे. अमावस्येच्या दिवशी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुम्ही ही पठण करू शकता. तर पहा, या दिवशी अशा दिवशी अमावस्या ही अत्यंत शुभ मानली जाते. अमावस्या वाईट सुद्धा म्हटली जात नाही किंवा शुभ सुद्धा म्हटली जात नाही. म्हणून या अत्यंत शुभ अशा दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरात कायमस्वरूपी राहावी त्यासाठी अमावस्येच्या दिवशी 11 आंब्याच्या पानाचा असा एक उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. घरामध्ये कोणतेही दुःख संकट वारंवार येत असेल तर ते घरातून निघून जात असतात. अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय करत असतो तर त्याचं अक्षय पुण्य प्राप्त आपल्याला मिळत असते. आपण जे उपाय करत असतो त्याचं अक्षय पुण्य प्राप्त आपल्याला मिळावे म्हणून 11 जो आंब्याचा पाण्याचा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. तर पहा, कोणत्या वेळेत आपल्याला आंब्याचा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय करण्यासाठी घरातील स्त्री असेल, पुरुष असेल किंवा लहान मुलगा, मोठे मुले कोणीही असेल हा उपाय करू शकता. तर पहा, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर पितरांसाठी आपल्याला खडेमीठ जे आहे ते पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि हे जे पाणी आहे हे उंबरवट्यावर आपल्याला शिंपडायचं आहे. कारण अमावस्येच्या दिवशी पितराला शांत करण्यासाठी उंबरवट्यावर आपले पित्र पाणी पिण्यासाठी येत असतात, म्हणून त्यांना तृप्त करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम पाणी शिंपडायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल, मीठ, हळद आणि काळे तीळ टाकायचे आहे. भीमसेन कापुराच्या वड्या 2 घ्यायच्या आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे नकारात्मकता असेल, वाईट दृष्ट लागलेली असेल ती कमी होऊन घरामध्ये भरभराट होत असते. आणि त्यानंतर उंबरवटा आहे त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. एक अगरबत्ती लावावी आणि जे पावलं काढलेले आहे त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे. त्याचबरोबर जे उंबरवट्याचा दरवाजा आहे त्यावर आपल्याला जो फ्रंटचा दरवाजा आहे त्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे, त्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, इथे आपल्याला स्वच्छ असे 11 पानं घ्यायचे आहेत. 11 पाने स्वच्छ धुवून घ्यावे. तर पहा, देठासकट आपल्याला इथे पाने घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले नसावं, ते अखंड पानं असावं. तर पहा, तुम्ही 11 पानं स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर 8 पानावर आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी स्वस्तिक काढायचं आहे. तर पहा, स्वस्तिक हे अत्यंत शुभचिन्ह म्हटलं गेलेलं आहे. कोणतेही आपल्या घरामध्ये कार्य करत असतो त्यावेळेस सर्वात प्रथम स्वस्तिक काढले जाते आणि कोणत्याही लग्न कार्याची सुरुवात केली जाते किंवा आपल्या घरामध्ये वास्तुशांती आहे किंवा एखादी पूजा आपण घरातली करत असतो त्यावेळेस स्वस्तिक काढून सर्वप्रथम पूजा ही केली जाते. म्हणून तुम्हाला 8 पानावर स्वस्तिक काढायचं आहे. तर पहा, तुम्हाला इथे कुंकू किंवा हळदीच्या साहाय्याने भिजवून हे स्वस्तिक काढायचं आहे. हळद किंवा कुंकू गंगाजल टाकून तुम्हाला भिजवायचं आहे आणि त्याने स्वस्तिक काढायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही पाणी टाकू शकता किंवा तुम्ही हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक काढू शकता, कारण श्रीहरी विष्णूंना हळद प्रिय आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीला हळद प्रिय आहे. त्यामुळे घरातील जी नकारात्मकता असते ती दूर करण्यासाठी, घरामध्ये एखादी इडापिडासाठी वाईट दृष्ट न लागावी त्यासाठी तुम्हाला हळदीचा वापर करायचा आहे. आणि त्यातील एका पानावर आपल्याला कलश जे आहे त्याचं चित्र काढायचं आहे. बाकीचे 2 पानं राहिलेले आहेत त्यावर शुभ चिन्ह म्हणजेच शुभ आणि लाभ तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर श्रीहरी विष्णू यांना झेंडूचे फुले जे आहे, पिवळ्या रंगाची फुले आहे, ते अतिशय प्रिय आहे. म्हणून तुम्हाला जेव्हा तुम्ही तोरण तयार करता त्यावेळेस तुम्हाला एक एक फूल जे पान आहे त्यांच्या मधोमध टाकायचं आहे. त्यानंतर 11 पानाचं तोरण आहे हे उंबरवट्यावर आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर पूजा करून घ्यायची आहे उंबरवट्याची आणि त्यानंतर उंबरवट्याची पूजा विधिवत करून घ्यायची आहे. तर पहा, आपल्या हिंदू शास्त्रामध्ये जी आंब्याची पाने आहे ते आपल्या विधीनुसार किंवा शास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाची मानली गेलेली आहे व धार्मिक लग्न कार्यामध्ये विधीमध्ये याला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. तर पहा, कोणतीही पूजा असेल, सत्यनारायणची पूजा असेल, मंगल कलश स्थापना असेल त्यावर आपण आंब्याची पाने आवर्जून टाकतो आणि त्याची विधिवत पूजाही करत असतो. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय अमावस्येच्या दिवशी सकाळी नक्की करून पहा. तुमच्या घरामध्ये भरभराट होईल, धन ऐश्वर पैसा यामध्ये नेहमी बरकत होईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.